प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरद्वारे प्राप्त हवामान अंदाजानुसार Buldhana जिल्ह्यात येत्या 5 दिवसात विखुरलेल्या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. Buldhana जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी गेल्या 4-5 दिवसात मध्यम ते मुसळधार पाऊस झाला आहे. या पावसाचे अतिरिक्त पाणी शेतात साचणार नाही यासाठी साचलेल्या पाण्याचा योग्य मार्गाने ताबडतोब निचरा करावा, कारण पावसाचे पाणी शेतात दीर्घकाळ साचून राहिल्यास पिकांवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता बळावते. पाऊस पडल्यानंतर उच्च आर्द्रता, ढगाळ हवामान यामुळे पिकांवर कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता जास्त असते. म्हणून कीड रोग व्यवस्थापनासाठी नेवन क्लेम शिफारसीत कीटकनाशकांचा वापर योग्य प्रमाणात व कोरडे हवामान असताना करावा. पावसाळ्यात जनावरांना रोगाची लागण होण्याची शक्यता असते. म्हणून जनावरांचा गोठा स्वच्छ ठेवावा, तसेच गोठ्याभोवती पावसाचे पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच हवामान आधारित कृषी सल्ला प्राप्त होण्यासाठी मेघदूत या मोबाईल ॲपचा वापर करावा आणि कृषी विज्ञान केंद्र Buldhana वेशीत जिल्हा कृषी हवामान केंद्राशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
आपणा सर्वांना ज्ञात आहे की मागील 8 दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये किंबहुना पूर्ण राज्यामध्येच संततधार पाऊस हा सुरू आहे आणि साधारणतः 22 तारखेनंतर या पावसाचा जोर कमी होत असून नंतरचं वातावरण जर कोरडं झालं तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा पिकांवरती, मग सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो किंवा भाजीपाला असो, या पिकांवर किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की साधारणतः कोरड्या हवामानामध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढत असतो. या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे रोगांसाठी आणि किडींसाठी. साधारणतः 22 तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कमी अधिक प्रमाणात राहील. मात्र 22 तारखेनंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी म्हणजे पावसाचं प्रमाण कमी आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.